तिवसा राष्ट्रीय महामार्ग मधुबन हॉटेलसमोर भीषण अपघात, उभ्या ट्रकला टेम्पोने दिली जोरदार धडक. उभ्या असलेल्या ट्रक क्रमांक जी जे छत्तीस व्ही ब सदतीस पंचवीस टायर पंक्चर काढत होते. उभ्या असलेल्या ट्रकमधील चालकांनी आजूबाजूने झाडाच्या फांद्या, दगड इत्यादी सुरक्षा म्हणून ठेवले होते, जेणेकरून मागून येणाऱ्या वाहनाला दिसलं पाहिजे. पण अमरावतीकडून येणारा चारशे सात टेम्पोमधील चालक मोबाईलवर बोलत होता असे बघणाऱ्यांनी माहिती दिली असता चारशे सात हे वाहन इतक्या वेगात होते की चालकाला लक्षात आलं नाही की समोर ट्रक आहे. चारशे सात हा टेम्पो क्रमांक एम एच एकतीस एफ सी एकोणतीस ब्याऐंशी हा आहे. तिवसा येथील पोलीस स्टेशनला माहिती मिळताच लगेच अपघातस्थळी दाखल झाले. तिवसा घटनास्थळी पंचनामा करून चारशे सात मधील चालक आणि क्लीनरला रुग्णवाहक बोलावून अमरावती रुग्णालयात दाखल करण्यात आले असून चारशे सात मधील चालक आणि क्लीनर हे दोघेही गंभीर जखमी असून अपघातस्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती.